नागपूर इथं हिंदू समाजावर केलेल्या दगडफेकीच्या आणि जाळपोळीच्या घटनेचा सोलापूर सकल हिंदू समाजाचे समन्वयक शिवराज गायकवाड यांनी जाहीर निषेध व्यक्त केला.
नागपूरमध्ये सतरा मार्च रोजी औरंगजेबाच्या कबरीच्या वादातून दोन गटांमध्ये तणाव निर्माण झाला, ज्यामुळे दगडफेक आणि जाळपोळीच्या घटना घडल्या. या घटनेच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाचे समन्वयक शिवराज गायकवाड यांनी जाहीर निषेध व्यक्त केला. त्यांनी औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्या जिहादी प्रवृत्तींच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी केली. गायकवाड यांनी प्रशासनाला आवाहन केलंय की अशा प्रवृत्तींना वेळेवर आवर घालून हिंदू समाजावरील अत्याचार थांबवावेत. त्यांनी इशारा दिलाय की जर प्रशासनानं योग्य कारवाई केली नाही तर या घटनेचे तीव्र आणि दूरगामी परिणाम होतील, ज्याची जबाबदारी शासन आणि प्रशासनावर असेल.
काल नागपूरमध्ये हिंसक असं आंदोलन झालं, त्याचं मी जाहीर प्रथमतः निषेध करतो. सांगायचं म्हणजे जे जिहादी मानसिक वृत्तीचे लोक नागपूर पेटवले, त्याचं मागचं कारण समजून घेऊन त्या जिहादी वृत्तीच्या लोकांना वेळेच्या आत मुसका आवळा, नाहीतर आम्ही देशभर त्यांच्या विरोधात आंदोलन करू.